आज 30-32 वर्षाचा मुलगा झालेला आहे. त्याच्यामध्ये कधीही आमच्यात वाद नाही. आम्ही सगळे सांप्रदायिक पंथातले आहोत. रात्री व्यवस्थित गप्पा मारल्या. सकाळीही त्यांना पहाटे 3:30 वाजता अभिषेक केला. रुद्राभिषेक आज प्रदोष आहे आणि माझा पूजा चालू व्हायच्या अगोदर तो आला पटकन, नेहमीसारखं कॅम्पसला निघून गेला. इमर्जन्सी फास्ट ट्रॅकवरती मी त्याच्यावरती गेलो आणि आता कळलं की ते प्रायव्हेट चार्टरनं फ्लाय झालेले आहेत.
श्रीमंतांची जी मुलं आहेत, धनिकांची मुलं आहेत, ती स्वतःच्या चार्टर प्लेननं बँकॉकला पळून जातात, बँकॉकला. आणि गरिबांची मुलं परिस्थितीला गांजून, बेरोजगारी, महागाई, हा हा बेघर अवस्थेत कंटाळून भरगच्च रेल्वेतून फलाटावरून निघून जातात. अशी अनेक प्रकरणे महाराष्ट्रात, देशात घडत आहेत. त्यांची.